छोट्या पडद्यावरील तुझविण सख्यारे व अवघाची संसार या मालिकांची लोकप्रियता आजही कायम आहे. या मालिकांनी प्रेक्षकांच्या मनात अक्षरशः घर निर्माण केलं. या मालिकेच्या कथानकासह शीर्षक गीतांनी साऱ्यांनाच वेड लावलंय. याच मालिकातून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच कादंबरी कदम. कादंबरीची तुझेविण सख्यारे ही मालिका विशेष गाजली होती. मालिका, चित्रपट व नाटक अशा तिन्ही माध्यमात काम करत कादंबरीने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. कादंबरीची इंद्रधनुष्य या मालिकेत वंदना ही बालकलाकाराची भूमिका चांगलीच गाजली होती. या मालिकेला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. मात्र ही मालिका गाजल्यानंतर एक वर्ष कादंबरीकडे काहीही काम नव्हतं. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने भाष्य केलं आहे. इंद्रधनुष्य या मालिकेची लोकप्रियता तशी अफाट होती, मात्र या मालिकेनंतर तिला काही संघर्ष देखील करावा लागला होता, असं तिने म्हटलं आहे. आरपारला दिलेल्या मुलाखतीत कादंबरीने असं म्हटलं आहे की इंद्रधनुष्य ही मालिका विशेष गाजली. या मालिकेत आम्ही सहा सात बहिणी होतो. त्यापैकी कुणी फार काही केलं नाही. म्हणजे मी त्यानंतर काही मालिका केल्या आणि मीता सावरकर तेव्हा जाहिराती करत होत्या, पण त्या मालिकेनंतर आम्हाला फार पटापट कामं मिळाली नाहीत. त्यामुळे हा माझ्यासाठी खूप संघर्षाचा काळ होता. यापुढे तिने असं म्हटलं आहे की या पडत्या काळात मी एक वर्ष नोकरी केली. इंद्रधनुष्यासारखी मालिका केल्यानंतरही मला काय करावं हेच कळत नव्हतं. त्यानंतर मी माझे पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर मला घरी बसायचं नव्हतं, कारण घरात बसून राहणं हे खूपच निराशाजनक आहे. त्यामुळे मी एक नोकरी केली आणि मग अवघाची संसार ही मालिका सुरू झाल्यानंतर माझी गाडी पूर्वपदावर आली. यापुढे तिने तिच्या मुलाच्या जन्मानंतरच्या संघर्षाबद्दल देखील सांगितलं आहे. यावेळी तिने असं म्हटलं आहे की कार्तिकच्या जन्मानंतर मी काही लोकांना कामासाठी फोन केले. मी त्यांना मला आता काम हवं आहे, काही असेल तर सांगा, मी आता लहान नाही दिसत, त्यामुळे माझी ऑडिशन घ्या असं म्हटलं आहे. मला कायमच वाटायचं की तुम्ही एक काम चांगलं केल्यानंतर पुढेही तुम्हाला काही चांगली कामे मिळतात, पण तसं काही नसतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.